वळूयात पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्रामध्ये 3 ठिकाणी NIAने छापेमारी केलेली आहे. भिवंडी, संभाजीनगर आणि अमरावतीमध्ये छापा टाकण्यात आलाय. भिवंडीमधून 22 वर्षीय युवक ताब्यात घेण्यात आलेला आहे, तर संभाजीनगरच्या मदरशामधून एकाला अटक करण्यात आली आहे. अमरावतीमधून देखील एकाला ताब्यात घेतलेलं आहे. दहशतवादी संघटनांच्या संपर्कात असल्याचा संशय येतोय. तर आपण ही दृश्य पाहू शकतोय. भिवंडीमध्ये 22 वर्षीय युवक ताब्यात घेतलेला आहे, तर संभाजीनगरमधील मदरशामधून एकाला अटक करण्यात आलेली आहे. भिवंडी, संभाजीनगर आणि अमरावतीमध्ये छापा टाकण्यात आलेला आहे. NIAने हा छापा टाकलेला आहे. 3 ठिकाणी NIAने छापेमारी केलेली आहे. भिवंडीमधील 22 वर्षीय युवक ताब्यात घेतलाय.
भिवंडी तालुक्यातील खाडीपार परिसरातील कामरान अन्सारी याला NIAने सकाळच्या सुमारास अटक केली असून त्याच्या कुठल्या संघटनेशी, दहशतवादी संघटनेशी संपर्क होता का, तो पाकिस्तानाच्या संपर्कात होता का, या कुठल्या संघटना चालवत होता, या संदर्भात सकाळच्या सुमारास NIAने कारवाई केलेली आहे. भिवंडी तालुक्यात ही तिसरी NIAची कारवाई असून पडघा असेल, भिवंडी असेल, निजामपूर पोलीस स्टेशनचे कुणकान नसताना सुद्धा सकाळच्या सुमारास त्यांना अटक करून चौकशीसाठी मुंबई येथे रवाना करण्यात आलं आहे. कामरान अन्सारी कुठल्या संघटनेशी संपर्क होता लवकरच कळेल. भिवंडीहून अनिल गजरे, जय Maharashtra News.